आपल्या कोळंबीचा रस्सा बघा भारी तयार झाला आहे आणि इतका स्वादिष्ट तयार झालेला आहे ना हा, कारण का हा आजचा कोळंबीचा कच्चा आंबा घालून आणि शेवग्याच्या शेंगा घालून रस्सा आहे ना, तो आपण मिक्स भाज्या घालून तयार केलेला रस्सा आहे. त्याच्यामुळे ह्याची जी टेस्ट आहे ना ते एक नंबर झालेली आहे. एकदम सिंपल आणि घरगुती पद्धतीने असल्यामुळे ती करायलाही तितकीच सोपी आहे. चला तर आपण वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Just a Taste Prachi Sankhe या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते पहिल्यांदा करा आणि लाईक करा. खाडीची कोलंबी घेतली आहे, एक कांदा घेतले आहे चिरून, शेकट्याच्या शेंगा आहेत, तुम्ही शेवग्याच्या शेंगाही म्हण म्हणू शकतात. थोडी मी आंबोशी घेतली आहे, आंबा सोलून कट करून घेतले, टॅमॅटो घेतला आहे एक आणि आलं लसूण कोथिंबीर मिरचीचं हे वाटण आहे. आता कोलंबीची भाजी कशी बनवायची ते तुम्हाला सांगते. आता आपण पातेलं ठेवूया, गॅस लावून घेऊया, पातेल्यामध्ये तेल घालूया. तेल आपलं गरम झालेलं आहे, आपण फोडणीची तयारी करून घेऊया. आता यामध्ये लसूण ठेचून घालूया. लसूण लाल झालेला आहे, यामध्ये आता आपण कांदा घालून घेऊया. कांदा परतून घेऊया. कांदा हलकासा लाल झालं की आपल्याला टॅमॅटो घालायचं आहे. टॅमॅटो मऊ झालं की आपल्याला हिरवं वाटण घालून घ्यायचं आहे. तर हे वाटण आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची ह्याचं वाटण आहे. वाटण घात घातलं की हे सर्व परतून घ्यायचं आहे. घरगुती मसाले घालायचे आहेत, तर हळद घालायची आहे. त्यानंतर घरगुती लाल मसाला, मीठ चवीनुसार घालायचं आहे. गरम मसाला घातलं, हे सुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता मी मसाले दोन मिनटं चांगले परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला कोळंबी आणि शेवग्याच्या शेंगा घालायच्या आहेत. आता हे सुद्धा आपल्याला मस मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये पाणी घालूया आणि पाणी आहे ना ते मी साधंच घेतलेलं आहे. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून झाल्याच्या नंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. आता झाकण खोलूया.
वाह, काय सुगंध दरवळतोय. वाह, सुंदर असा सुगंध आलेला आहे. आता यामध्ये ना आपण कच्च्या कैरीचे काप आणि आंबोशी घालूया आणि आता पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आणि मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा एकदा दहा मिनिटाची वाफ काढायची आहे आणि गॅस आहे ना तो आपल्याला मध्यम आचेवर ठेवायचा आहे. तर आपण जा दहा मिनटं आता झाकण ठेवूया आणि दहा मिनिटानंतर खोलूया. चला आपण झाकण खोलूया. हा काय भारी सुगंध सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. वा, कसला गरमागरम आपला मिक्स भाज्यातला कोळंबीचा आंबा घालून आणि शेवग्याच्या शेंगा घालून बनवलेला रस्सा तयार झालेला आहे. आता या आजच्या या रेसिपीचा आस्वाद तुम्ही वाफलटा भात गरमागरम तांदळाच्या भाकरीसोबत घेऊ शकता. पण त्या अगोदर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर आजची रेसिपी कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला विसरू नका. चला अशीच एक तुमची तुमच्या आवडीची रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आज आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.